कसे सर्वांनो, मी कुणाल संजय मंडपकर. तर आज आम्ही गणपतीचा मकर लावत आहे. तर तुम्ही बघू शकता, ताई आले, संचनाताई आणि माझे पप्पा बसलेत मकर लावायला.
उलटा करते. इकडे इकडे कर, माझ्या इकडे. हा, माझ्या इकडे.
आणि ह्या वर्षी जर असं काय अलग सेटअप असणार आहे आपला मकराचा. एक मिनिट, मी तुम्हाला उठून दाखवतो. तर बघू शकता, ह्या वर्षी माझा स्पेस लय वाढला. तुम्ही गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये असं उभा होता आणि ह्या वर्षी माझा मंडप येणार आहे आडवं आणि हे आपलं सगळं जाणार आहे बाहेर. तर माझा बॉब बघू शकता, माय आरवाना, ह्याचं नाव मी बॉब ठेवलं. मला दिसतं की नाही माहित नाही, नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला आता आपण पटापट रॅक लावून घेऊ आणि मग मी तुम्हाला पुढचं दाखवतो. तर आता आपलं सगळं खालचं हे झालं आणि आता वरचं आपलं ठेवलंय. आणि हा बघा काय मस्त वाटतं रॅक. काय बोलतंय?
सार्वजनिक गणपती आहे ना आपला?
सार्वजनिक गणपती.
हा. एवढं झालं मंडप. हाच उभा किती भारी.
तर या वर्षी जरा काही अलग केलेलं आहे आम्ही, म्हणून अलग अलग आहे. आई कसं वाटतं? आई, ए आई कसं वाटतं? कसं वाटतं?
काय मला नाही दिसत आईला.
असं दिसत नाही कसं? हे दिसत नाही.
मला विचारूच नको.
का ग?
मी काय सांगते, एवढा मोठा करतोयस.
हा.
नको तर लहान करतो, नाही करू.
नाही, लहान नाही, मोठा आहे ह्या टायमाला. जरा सेटअप परत चेंज झाले. ते जी हे त्या साईडला होतं ते आपण इकडे घेतले आणि इथे एक फळी टाकले आणि आता उद्या इथे एक फळी येणार आणि ते आपले प्रकाश काका आले आहेत फिटिंग करायला आता. आणि चला आता फर्स्ट पार्ट इथपर्यंत, सेकंड पार्टचा वेट करा. सेकंड पार्टला इथे आपण फळी टाकणार आहे आणि थोडंसं डेकोरेशन सुरू करणार आहे. तर चला, व्हिडिओला ज्यांनी लाईक नसेल की प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा बघ. आहे ना.